लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जे 26 लाख जे फॉर्म्स आहेत जे रद्द करण्यात आलेले आहेत, तर त्यांच्यापैकी मी जसं तुम्हाला सकाळी सांगितलं होतं की ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांच्यापैकी बऱ्यापैकी लाभार्थ्यांचा परत लाभ सुरू होऊ शकतो. आणि तो लाभ जर आपल्याला आज 27 तारीख आहे, अजून या महिन्याला संपण्यासाठी 4 दिवस बाकी आहे आणि यावेळेच्या वितरणाची जी काही तारीख आहे तर ती पुढच्या महिन्याच्या 5 ऑगस्टपर्यंत होण्याची शक्यता आहे. तर एकूण 9 दिवसाचा कालखंडामध्ये जर तुम्ही योग्य त्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने तक्रार केली असेल, काही लाडक्या बहिणीने नारी शक्ती आपण फॉर्म भरलेला आहे, तुम्ही दुसऱ्याच्या फॉर्महून कशा पद्धतीने तक्रार करू शकता, थोडासा बदल करायचा आहे तर त्या संदर्भात पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण तत्पूर्वी आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात. ज्या लाभार्थ्यांचे तात्पुरत्या कारणानिमित्त लाभ जे आहे स्थगित करण्यात आलेले आहेत त्यांचे पुढे काय होणार आहे आणि खास करून कशा पद्धतीने ऑफलाईन अर्ज करायचा आहे, त्याच्यामध्ये काय लिहायचं सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे एक एक मुद्दा आपण समजून घेऊयात. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, जे आत्ता जे 26 लाख लाभार्थी जे काही अपात्र करण्यात आलेले तात्पुरता त्यांचा फॉर्म, त्यांचा लाभ जो आहे जून महिन्यापासून म्हणजेच 12व्या हप्त्यापासून त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. अशा लाभार्थ्यांपैकी 14,000 जवळजवळ पुरुष जे आहेत ते व्यक्ती निघू शकतात. म्हणजे साहजिकच आहे की त्यांना लाभ मिळणार नाही, म्हणजे हे 14,000 तर त्यांना लाभ मिळणार नाही. म्हणजे कुणाचा स्थगित लाभ परत सुरू होऊ शकतो या संदर्भात पहिल्यांदा माहिती सांगतो, त्यानंतर एक एक मुद्द्याकडे येतो. पहिलं तर लक्षात ठेवा, 14,000 जे आहेत यांना कुठल्याही कंडिशनमध्ये लाभ सुरू होणार नाही, उलट यांच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन होणार आहे. जर एखाद्या पुरुष व्यक्तीनं जर फॉर्म भरला असेल आणि स्वतःच पैसे लाटत असेल तर 100% त्या व्यक्तीवर कारवाई होण्याचे संकेत हे स्ट्रिक्ट राहणार आहेत. या संदर्भात राज्याच्या महिला बाल विकास मंत्री त्यांनी ट्विटमध्ये पण माहिती दिलेली आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे बसून जे आहे ठरवणार आहेत की या पुरुषांबद्दल 14,000 पुरुषांच्या जे फॉर्मबद्दल जी संख्या पुढे येत आहे यांच्यावर काय कारवाई करायची आहे. पण पुढे बघा, दुहेरी योजनाचा ज्या ज्या लाभ घेत आहेत तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण PM किसान आणि नमो शेतकरी सन्मानच्या जे काही लाभ घेत आहेत त्यांना 500 रुपये एक्स्ट्रा दिले जातात लाडकी बहीण योजनेचे, त्यांना त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही तुर्तास तरी. हालाकी ते 500 रुपये खूप कमी आहेत, पण मुद्दा जो आहे तुम्हाला क्लिअर झाला असेल. पण जर कोणी 1500 रुपयाची जर योजना जसं की संजय गांधी निराधार किंवा इतर कोणती पण श्रावण बाळ किंवा कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असेल तर मग मात्र त्यांना दुहेरी योजनेच्या अंतर्गत जे आहे त्यांना लाभ मिळणार नाही. पण 2पेक्षा अधिक पण यावेळेस प्रचंड संख्या आहे आणि तुम्हाला मी आपल्या 1-2 दिवसापूर्वी पण सांगितलं होतं की ती संख्या जवळपास 7 लाखापर्यंत असण्याची शक्यता आहे. कोणती संख्या? ज्या लाडक्या बहिणी 2 जे आहेत एका कुटुंबात 2पेक्षा अधिक आहेत, 2 नाही 2पेक्षा अधिक आहेत. आता कुठे कुठे 2-2 लाडक्या बहिणींचे जे आहे मी कमेंट्समध्ये पाहतोय की लाभ बंद झाले, तर कोणत्या कारणामुळे झाले हे पहा. 2 लाडक्या बहिणी एका कुटुंबामध्ये चालतात, आता मुद्दा हा आहे की 7 लाख जे फॉर्म रद्द झालेले आहेत, तर याच्यापैकी जे आहे बरेचसे असे लाडक्या बहिणी आहेत की त्या घरामध्ये, व्यवस्थित आहे का, ज्या घरामध्ये जवळपास आता हे 7 लाख आकडा आता पुढे येईलच तुम्हाला, ती पण आकडा आता तो आकडा आणखी आला नाही, पण मी तुम्हाला सांगतोय आपल्या चॅनलवर की हा जो 7 लाख आकडा आहे यापैकी प्रचंड प्रमाणामध्ये 2-2 लाभार्थ्यांना तर शासनाला जे लाभ आहे तो देणंच लागणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला तेच सांगतोय की या 7 लाख जेवढ्या अपात्र जी संख्या असू शकते, ज्यांचे 3 पैकी 2 जर आपण फॉर्म जर आपण कन्सिडर केले तर माझ्या मते 3 ते 4 लाख लोकांना जे आहे परत लाभ सुरू होण्याची शक्यता दाट आहे. परत सांगतोय, या 7 लाखापैकी सांगायलो म्हणजे जो 26 लाखाचा आकडा आहे, म्हणजे असं नाही की 26 लाखापैकी जवळपास पूर्णच जे अपात्र फॉर्मला परत लाभ मिळणार आहे, 13वा हप्ता नाही मिळणार. आणि खास करून हाही मुद्दा आहे की 9च दिवस राहिलेत, 9 दिवसामध्येच जर तक्रार केली तरच ते कन्सिडर केल्या जाईल, त्याला त्याची दखल घेतल्या जाईल. अन्यथा त्या आताच्या 13व्या हप्त्याबद्दल ज्यांना 12वा हप्ता नाही आला त्यांना 13वा हप्ता येण्याची शक्यता पण फार कमी आहे. मग त्यांची पडताळणी होण्यामध्ये आणखी एखादा महिना जाऊ नये बाबा, कागदपत्रांची पूर्तता करणे वगैरे वगैरे अशा गोष्टी, पण त्याबद्दल मी बोलणार आहे. म्हणजे 2-3 मुद्दे मी तुमचे क्लिअर केले. पहिला मुद्दा, स्थगित झालेले जे फॉर्म आहेत त्यांच्यापैकी किती फॉर्मचा लाभ सुरू करण्यात येऊ शकतो, आणि मी जे सांगतो आहे त्याप्रमाणे बऱ्यापैकी गोष्टी घडतात, हे तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला ते माहीत आहे. त्यानंतर मी सांगितलं यांना तर काय नाही, यांच्यावर तर कारवाईचा जे आहे बडगा उगारला जाणार आहे. दुहेरी लाभ असेल तर त्यांचा लाभ बंद होणार आणि 2पेक्षा अधिक असेल तर तशा लाभार्थ्यांची संख्या 3 ते 4 लाख लाभार्थ्यांना जे जो 26 लाख जो आकडा दिला होता सकाळी लाडकी बहीण योजनेचा, मी जे तुम्हाला सांगितलं होतं की अपात्र केल्या मंत्री महोदयाने माहिती दिलेली आहे, तर त्यापैकी 3 ते 4 लाख लाभार्थ्यांना परत फॉर्म जे आहे त्यांनी योग्य ती दुरुस्ती केली. आता ती दुरुस्ती नेमकी काय करायची ती सांगतो आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला काय लिहायचं आहे हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवत आहे की अशा प्रकारे जे आहे तुम्ही जर ऑफलाईन गेले, ऑफलाईन म्हणजे कुठे पंचायत समितीमध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी असतात त्यांना जाऊन तुम्ही अर्ज देऊ शकता आणि त्यांना काय लिहायचं अर्जात मी बाजूला सरकतो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढू शकता. यामध्ये थोडीफार बदल करून जे आहे तुमच्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता, असं नाही की असंच लिहावं, थोडंफार हे मी केलेलं आहे स्वतः, तर तुम्हाला याच्यामध्ये थोडंफार तुमच्यासाठी जे मी बनवलेलं आहे हे मॅटर, तर तुम्ही थोडंफार त्याच्यामध्ये बदल करा. आता बघा, मी तुमचं इथं नाव लिहिणार, ॲप्लिकेशन ID जो काय ॲप्लिकेशन ID असेल तुम्ही तो लिहिणार आणि बाकी जे काही याच्यामधली थोडीफार जी काही माहिती आहे तर तुमच्या पद्धतीने तुम्ही मॉडिफाय करू शकता, गरजेचं नाही असंच तुम्ही लिहिसान, पण तुम्हाला अंदाज लागेल की नेमकं तुम्हाला काय करायचं आहे की अर्ज देताना, ऑफलाईन अर्ज देताना, आता ऑफलाईन अर्ज जो आहे हा तुम्ही बाल विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती किंवा जिल्हा जे आहे महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जाऊन देऊ शकता.
आता त्याच्यामध्ये पण एक गोष्ट इथं तुम्ही लक्षात घेणं गरजेची आहे. हे समजलं तुम्हाला काय लिहायचं आहे, तर मी हे वाचूनच नाही दाखवलो कारण की हे खूप मोठं आहे. तर एवढं तुम्हाला त्या कागदावर एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदावर ब्लँक पेजवर तुम्हाला लिहायचं आहे, तिथे तुम्हाला हा कागद सबमिट करायचा आहे. काय विशेष काय असं काय याच्यामध्ये खूपच काही डिफिकल्ट आहे आणि जे काय आहे वगैरे असं काही नाही, जे आहे ते मी तुम्हाला तुमच्या पुढे मांडलेलं आहे. आता येतो मुख्य मुद्द्याकडे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी मला असं विचारित आहेत, नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरलेला आहे, आमच्या फॉर्मची तक्रार कशी करायची आहे. जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तक्रार करता येत नसेल, जर तुमचा 3 लाभार्थी असतील किंवा तुमचा कोणत्याही कारणानिमित्त जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर कशा पद्धतीने पहिल्यांदा तर तुमच्याकडे समजा लॉग इनच होत नाही तुमच्या पोर्टलवर, तर तुम्हाला जी लाभार्थी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून फॉर्म भरलेली आहे तर अशा लाडक्या बहिणीच्या संमतीने त्यांच्या पूर्व परवानगीने तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती सांगतो काय करायची आहे. आता इथे जर आपण पाहिलं अशा प्रकारे जर तुम्ही हे फॉर्मचं जे काही म्हणजे जो तक्रारीचा फॉर्म आहे तर तो अशा प्रकारे दिसतो आणि तो कसा ओपन होतो, कसा करायचा वगैरे या संदर्भात चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहे, मी परत परत त्यावर सांगायलो नाही. पण बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणी मला हे विचारत होत्या की सर नारी शक्ती ॲपहून जर फॉर्म भरला असेल तर आमचा जो ॲप्लिकेशन ID टाकायला ॲप्लिकेशन ID तुमच्या रजिस्टर्ड नंबरवर आलेला असतो. सबमिट करताना किंवा फॉर्म मंजूर झाल्यावर तुमच्या रजिस्टर्ड नंबरवर एक ॲप्लिकेशन ID येत असतो, तोच ॲप्लिकेशन ID जो आहे तुम्हाला वापरायचा आणि त्यानुसार जेवढी माहिती त्यांनी विचारली ती माहिती भरायची आणि तक्रार करायची. पण समजा तुम्ही नारी शक्ती ॲपच्याद्वारे फॉर्म भरलेला आहे तर दुसऱ्या लाभार्थीचे तुम्हाला लॉग इन ID लागणार आहे. मग त्यांच्या लॉग इन IDवर एकदा लॉग इन केल्याच्या नंतर ग्रीव्हियन्सचा फॉर्म तुम्हाला ओपन करायचा म्हणजे तक्रारीचा. आता इथे माय ॲप्लिकेशन असं आहे बघा, माय ॲप्लिकेशन, हे माय ॲप्लिकेशनचा जो पर्याय आहे पहिलं तर याला क्लिक करून तुम्हाला ऑदर ॲप्लिकेशन या पर्यायाला निवडणं लागेल. बघा ऑदर ॲप्लिकेशन, ऑदर ॲप्लिकेशनला या पर्यायाला निवडल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला इथे ग्रीव्हियन्सची कॅटेगरी निवडायची आहे. आता ग्रीव्हियन्सची कॅटेगरी जी आहे ती कोणती निवडायची आहे ती पण सांगतो बघा. आता खरं तर ही कॅटेगरी वेगवेगळ्या समस्यानुसार वेगवेगळी असू शकते. 5 प्रकारची त्यांनी कॅटेगरी उपलब्ध करून दिलेली, पण आता सर्व सांगतो बघा, मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. जर तुमचा फॉर्म आता 3 लाभार्थीमुळे जर रिजेक्ट झाला असेल आणि 2च लाभार्थी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आपली appeal for application rejected इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. हालाकी त्यांनी FSC हा ऑप्शन द्यायला पाहिजे पण देते येणाऱ्या वेळेस, आता सध्या तर याच्यामध्ये तो ऑप्शन नाही आहे, त्यामुळे अपील फॉर रिजेक्टेड याला क्लिक करायचं आहे. ज्या लाडक्या बहिणी 3 एका कुटुंबात आहेत तर त्या 2 लाडक्या बहिणी अशा प्रकारे अपील करू शकतात, ही बाब तुम्ही समजून घ्यायची आहे. नारी शक्ती ॲपवाल्यांनी फक्त बदल काय करायचा आहे तर इथे तुम्हाला माय ॲप्लिकेशनच्या ऐवजी तुम्हाला ऑदर ॲप्लिकेशन हा पर्याय निवडायचा, बाकी काही तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. नारी शक्ती ॲपवाल्यांना पण मी पर्याय सांगतो आहे, हा पर्याय तुम्हाला कोणी सांगणार नाही, तुम्ही गोंधळून जासाल. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला अशा आणि तुम्हाला माहिती आहे खात्री लायक अपडेट देत असतो आपण आपल्या चॅनलवर. आता बघा दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगत होतो की ही झाली कॅटेगरी की ज्यांना 3 फॉर्मवाल्यांना, पण ज्यांना स्कीमचा लाभ सोडून द्यायचा आहे त्यांनी याच्यावर क्लिक करायचं आहे. पण शक्यतो कोणी लाभ सोडून देत नाही. एखादी लाडकी बहीण नोकरी लागली असेल तरच देते, अदरवाईज याच्यावर क्लिक करायचं नाही. खालच्यावर पण क्लिक करायचं नाही. लाभ एकदा सरेंडर झाला परत तुम्हाला लाभ मिळणार नाही, त्याच्यावर पण क्लिक करायचं नाही. बघा सविस्तर सांगायलो आहे. आता येऊयात खालचा मुद्दा, 4 नंबरचा मुद्दा, wrong Aadhaar number on application. जर चुकून कोणत्या एखाद्या तुम्ही जर का सेवा केंद्रावरून किंवा अंगणवाडी ताईकडनं कुणाकडनं जरी तुम्ही चुकीच्या पद्धतीने तुमचा जर आधार नंबर भरला गेला असेल किंवा तुमच्याकडनं स्वतः, त्यावेळेस तुम्हाला योग्य आधार नंबर भरण्यासाठी ऑनलाईन तक्रार करताना हा पर्याय निवडायचा आहे. कोणता? हा पर्याय निवडायचा आहे आणि तुमचा योग्य जो आधार नंबर आहे तो टाकायचा आहे. इथपर्यंत सर्वांना क्लिअर झालं आहे. पण जर आधार अपडेट जर असेल तर मग तुम्हाला ऑदर या कॅटेगरीलाच निवडायचं आहे. आणि काही कारणानिमित्त तुमचा रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट जो झालेला फॉर्म आहे त्यामुळे पहिल्या नंबरचा त्यांनी पर्याय दिलेला आहे, त्यामुळे त्यांनी पहिल्या नंबरला दिलेला आहे अपील फॉर रिजेक्टेड. म्हणजे समजा कुणाच्या नावामध्ये जन्मतारखेमध्ये फरक चाललेला आहे तर त्यांनी पहिल्या नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्यानुसार जे आहे तुम्ही जे काही तुमचं आधार कार्ड आहे त्याची तुम्ही परत तिथे अटॅचमेंट करू शकता डॉक्युमेंट्स, त्यासाठी पण तुम्हाला तिथे अवेलेबल विंडो अवेलेबल आहे, तुम्ही ते करू शकता. आणि ऑदर काय की याच्या व्यतिरिक्त वेगळं काही कारण असेल तर तुम्ही ऑदरला निवडायचं आहे. सर्वांच्या लक्षात आलं? म्हणजे तुमचा फॉर्म पण रिजेक्ट नाही झालेला काय नाही, त्यावेळेस तुम्ही ऑदर या पर्यायाला निवडायचा, अदरवाईज तुम्हाला ते निवडायची गरज नाही. नारी शक्ती ॲपवाल्यांनी ऑदर या पर्यायाला निवडायचं आहे. इथपर्यंत सर्वांच्या क्लिअर झालं आहे का? मनामधला मुद्दा झालेला आहे. आता खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, हे जे 26 लाख फॉर्मच्या बाबतीत जे बोलले गेलेलं आहे, सकाळी मी जे तुम्हाला सांगितलं होतं की स्वतः आदितीताई तटकरे यांनीच माहिती दिलेली आहे, 26 लाख फॉर्म गेलेले आहेत, परंतु ते तात्पुरत्या स्वरूपामुळे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सरकारला पण विनंती आहे की आता त्यांची लवकर काय त्याच्यासाठी उपाययोजना करून पटकन त्यांचा हप्ता 13व्या हप्त्यासोबत द्या. म्हणजे ज्या लाडक्या बहिणी 2-2 किंवा इतर काही कारणामुळे अपात्र करण्यात आल्या आहेत परंतु त्या पात्र होऊ शकतात, काही थोडीफार तांत्रिक त्यांच्यामध्ये बदल केल्याच्या नंतर, तांत्रिक गोष्टींचे बदल केल्याच्या नंतर किंवा पूर्तता केल्याच्या नंतर, तर त्या लाडक्या बहिणींना 13वा हप्त्यासोबतच 12वा हप्ता द्यावा ही सरकारला विनंती आहे. असं नाही हो की त्यांना परत आणखी 1, 2, 3 महिने परतच मदत अटकून पडतील, असं घडू नाही. त्या लाडक्या बहिणींना लगेच तात्काळ जो आहे 12वा हप्ता 13व्या हप्त्यासोबतच देण्यात यावा आणि त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसा आवाज देखील लाडक्या बहिणींसाठी नक्कीच उठवणार आहोत. परंतु खूप मी छोटे छोटे तुमचे मुद्दे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करायचा प्रयत्न केलेला आहे आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नवीन आणि कामाची माहिती देतो हेही तुम्हाला माहिती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. काही अडचण असेल मी आता जे सांगितलेल्या माहितीबद्दल तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.